मंगळवारी बाजारामध्ये विक्रीचा सपाटा दिसून आला. टाटा कंपन्यांच्या अनेक शेअर्सनी विक्रमी उच्चांक गाठला. टाटा मोटर त्यापैकी एक शेअर आहे. तिमाही निकाल जाहीर होण्यापूर्वीच टाटा मोटरचा शेअर्स 5 टक्क्यांनी वाढून 886वर जाऊन पोचला. तज्ज्ञ लोकांकडून तेजीचा कौल देण्यात येत आहे. ट्रेडिंग दरम्यान टाटा मोटर्सने बाजार भांडवलामध्ये मारुती सुझुकीला मागे टाकत भारतातील सर्वात मौल्यवान कार बनली आहे. टाटा कंपनीला हे यश तब्बल 7 वर्षांनी मिळालेले आहे. बाजारामध्ये मारुती कंपनीचे भांडवल 3,13,248 कोटी रुपये आहे. टाटा कंपनीचे बाजार भांडवल 2,85,515 कोटी इतके आहे. टाटा मोटर डिसेंबर तिमाही निकाल 2 फेब्रुवारी रोजी जाहीर करणार आहे. तज्ज्ञ लोकांनी टाटा मोटर शेअर्स खरेदी करण्याचा सल्ला दिलेला आहे. तज्ज्ञ लोकांच्या मते टाटा मोटरच्या शेअरची किंमत थोड्याच दिवसात 900 रुपयांच्या पलीकडे जाऊ शकते. मोतीलाल ओसवाल यासारखे ब्रोकर्स या शेअरबाबत सकारात्मक आहे. तज्ज्ञ लोकांच्या मते वाहनांच्या किमतीमध्ये वाढ झाल्यामुळे काही दिवसामध्ये शेअरच्या किमतीमध्ये लक्षणीय वाढ झालेली दिसून येते. टाटा कंपनीने आपल्या वाहनांच्या किमतीमध्ये 0.7 टक्क्यांनी वाढ करण्याची घोषणा केली आहे. मित्रांनो, कोणत्याही शेअरमध्ये गुंतवणूक करण्याच्या आधी तज्ज्ञ लोकांचा सल्ला जरूर घ्यावा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. आपण भेटूया एक नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत नमस्कार.